नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांना सुट्टी आहे. चला तर मग बघूया काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे साठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक आहे सतराशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे एकवीस, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे नऊशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आहे एक हजार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे दहा रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे रुपये, सरासरी दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे साठ रुपये. फॉरवर्ड कापसाला सहा हजार एकशे पन्नास ते सहा हजार आठशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.